नमस्कार मित्रांनो, थंडीच्या दिवसात पेरूची काय उपयोगिता असते आपल्यासाठी आणि आपल्या स्किनसाठी पेरूचं काय महत्त्व आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये याच्याविषयी जाणून घेणार आहोत. आणि पेरूच्या पानापासून होणारे जे फायदे आहेत ते खूप वर्षांपूर्वी पोर्तुगीजांनी दक्षिण अमेरिकेत हे फळ भारतात आणलेले आहे. याला जांब किंवा अमृत असं सुद्धा म्हटलं जाते. आवळ्याच्या खालोखाल व्हिटॅमिन सी प्रचंड प्रमाणात यात आहे. सोबतच पावसाळ्यात व थंडीच्या दिवसात व्हायरसपासून आपला सौर आपल्याला संरक्षण देणारे हे फळ आहे. मित्रांनो, पेरूचे फळ असे उपयुक्त आहे की त्याची पाने देखील औषधी गुणधर्मयुक्त आहे. उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी तसेच रक्तभिसरण नियंत्रित करण्यासाठी, त्याचा प्रवाह कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आज पेरूंचा उपयोग मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. पचनक्रिया सुरक्षित ठेवणे तसेच आपल्या शरीरात सुरळ ठेवण्यासाठी पेरूंच्या पानांचा रस म्हणजेच त्याचा ज्यूस मोठ्या प्रमाणात सेवन केलेला दिसून येतो.
पचनक्रिया सुरळीतपणे.
पेरूंमध्ये व्हिटॅमिन सीची अजिबात कमतरता नाही, सोबतच व्हिटॅमिन ए सुद्धा भरपूर प्रमाणात आहे. रसाळ ही फळं हिवाळ्यात आपल्यास आपणास पाहावयास येतात आणि सुंदर अशा रसाळ फळांनी आपल्याला आरोग्यसुद्धा लाभत असते. अनेक समस्येंवर मात करण्यासाठी पेरू ही औषधी गुणधर्मयुक्त फळ आणि ही वनस्पती आहे, त्याची पाने देखील औषधी गुणधर्मयुक्त आहे. अनेक औषधांमध्ये याचा वापर होत होतो आणि रक्तातील साखर कमी करण्यासाठी या पानांचा ज्यूस वापरण्यात येते आणि रक्तातील साखर कमी तर होते, सोबतच वजन कमी करण्यासाठी सुद्धा प्रचंड प्रमाणात याचा उपयोग होतो. पानांचा काढा जेवणानंतर सेवन केल्याने साखरेचे रक्तात होणारे शोषण नियंत्रित राहते. वजन कमी करण्यासाठी फार उपयुक्त आहे. या पानात कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट असतात, जे रक्तात शोषलेल्या कार्बोहायड्रेटचे साखरेत रूपांतर होऊ देत नाही, त्यामुळे वजन नियंत्रित राहते. कॅन्सरच्या पेशींची जी वाढ होते ती सुद्धा नियंत्रित ठेवण्यासाठी फार मदत होते. तसेच तोंडाच्या समस्येपासून सुद्धा आपण सुटका मिळवू शकतो, जसे की तोंडाचा वास येणे, दातदुखी, हिरड्यातून रक्त येणे, तसेच दातांच्या मजबूतीसाठी पेरूंचा उपयोग होताना दिसून येतो. तसेच चेहऱ्यावरील पिंपल्स, चेहरा स्पॉटलेस बनवण्यासाठी पेरूंचा ज्यूस म्हणजे त्याच्या पानांचा ज्यूस आणि किंवा पेस्ट चेहऱ्यावरील लावल्यास चेहऱ्यावर छान लावून घ्यायची रात्री आणि सकाळलासुद्धा तुम्ही याचा यूज करू शकता. त्याने चेहरा पूर्णपणे स्पॉटलेस दिसायला मदत होते. उत्तम असं सौंदर्य प्रत्येकच मुलीला हवं असतं आणि मुलींचे सौंदर्य हे त्यांच्या तिच्या केसांमुळे असते, तर आपल्या केसांची काळजी घेण्यासाठी सुद्धा पेरूंचा फार मोठा उपयोग होत असतो. याची उपयुक्तता इतकी जास्त आहे की याचा पेस्ट आपण केसांच्या मुळांना जर लावला तर केस गळणं आपोआप बंद होतील आणि आपले केस छान घनदाटसुद्धा होतील. केसांचा रंगसुद्धा काळेशार असा होणार. तर केसांचं आरोग्य जपायला सुद्धा पेरू आपल्यासाठी उपयुक्त आहे आणि आपल्या स्किनसाठी सुद्धा. तर हिवाळा सुरू झालाच आहे मित्रांनो, प्रत्येकाच्या घरी आज जर तुमच्या घरी पेरू अवेलेबल नसेल तर बाजारात सुद्धा आहे, तर या याचा चांगला वापर आपण केला जाऊ शकतो. प्लस याच्या पानांची पेस्ट आपल्या केसांच्या मुळाशी लावावी व आपल्या चेहऱ्यांवरती सुद्धा, त्याने आपला चेहरा ग्लॅमरस प्लस म्हणजेच चेहऱ्यावरील सुरकुत्या दिसणे आपोआप बंद होईल. चेहऱ्यावरील जे काही काळे डाग आहे किंवा स्पॉटलेस तुम्हाला चेहरा हवा असेल तर तुम्ही त्याचा उपयोग आपल्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे कधीही आणि कुठेही करू शकाल. डोळ्यांचे आजारसुद्धा बंद व्हायला सुरुवात होईल किंवा डोळ्याखाली जे काळी वर्तुळे आढळतात तीसुद्धा बंद होईल. त्यानंतर खोकला झाल्यावर सुद्धा पानांचा रस पिल्याने खोकला लव लवकर बरा होतो. प्लस सर्दी व खोकला याच्या भीतीमुळे आपण आपल्या मुलांना किंवा जे काही वयस्कर आहेत त्यांना आपण खाऊ देत नाही हे फळ, तर ही पूर्णपणे चुकीची संकल्पना आहे. हा भ्रम तुम्ही तुमच्या मनातून कधीचा काढून टाकायला हवा होता, पण तो तुम्ही नाही काढला तर काही हरकत नाही. मी तुम्हाला सांगते आहे की पेरू हा व्हिटॅमिन सी उपयुक्त असा असलेला आहे आणि यामध्ये खूप जास्त प्रॉपर्टीज आहे, तर तुम्ही त्या प्रॉपर्टीचा छान उपयोग पण करू शकता, पण तुम्ही ते समजून घ्यायला तयारच होत नाही. अरे यांच्या पानांच्या रसांमुळे शरीरातील हार्मोन्स बॅलन्स राहतात. तसेच पोटदुखी होत असेल तर पानांचा रस प्यावा. डोळ्यांचे आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी डेंग्यू झाल्यावर सुद्धा याचा फार मोठा उपयोग होतो. तो कशा पद्धतीने होतो हे या व्हिडिओतून आपल्यास जाणून घेता येईल. आणि तुम्हाला पोटदुखी होत असेल, सोबतच डोळ्यांचे आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी, डेंग्यू झाल्यावर तुमचं वजन कमी करण्यासाठी, तसेच रक्तातील साखर कमी करण्यासाठी पेरूच्या झाडांचा पानांचा ज्यूस तुम्ही रोज सेवन केल्याने हे आजार लवकर बरे होतील. आणि तुमच्या डोळ्यांचे आरोग्य म्हणजे जर काही तुम्हाला मोतीबिंदू असेल किंवा आंधळेपणा, रातांधळेपणा या सर्व समस्यांपासून तुम्ही तुमची मुक्तता करू शकता या समस्येपासून. तर मंडळी, असे आपलं पेरूचं झाड कसं काय उपयुक्त आहे, तसेच उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी, पचनक्रिया सुरळीत ठेवण्यासाठी, पेरूंच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, ते तुम्ही नक्की जाणून घ्यायला हवं. रक्तातील साखर, मी जसं सांगितले तुम्हाला, रक्तातील साखर कमी करण्यासाठी या पानांचा काढासुद्धा जेवणानंतर सेवन केलेलं जातं आहे. वजन कमी करण्यासाठी म्हणजेच जी काही अतिरिक्त चरबी शरीरावर आलेली असते ती कमी करण्यासाठी याचा फार मोठा उपयोग होत असतो. तर तुम्हीसुद्धा यांच्या पानामध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट असतात, जे रक्तात शोषलेल्या कार्बोहायड्रेटचे साखरेत रूपांतर होऊ देत नाही, ज्यामुळे वजन नियंत्रित असतात. वजन नियंत्रित ठेवण्यासाठी तुम्ही याचा चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकता. याचा ज्यूस घ्या आणि ज्यूस रोज सेवन करा रात्री जेवणानंतर. कॅन्सरच्या पेशींची वाढ नियंत्रण करण्यासाठी सुद्धा फार उपयुक्त आहे. तर मंडळी, तुम्हाला हा आरोग्यविषयक व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट्समध्ये. तुम्ही न नाही जरी सांगितलं कमेंट्समध्ये तरी काही हरकत नाही, माझी कुणालाही काहीही जबरदस्ती नाही. तुमची इच्छा आहे, शेवटी जनता जनार्दन. तर अवश्य तुमची इच्छा असेल तर कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. माझं कुणालाही असं मी जबरदस्ती नाही करू शकत. आणि जर तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर इच्छा असेल तर सबस्क्राईब करून ठेवू शकता तुम्ही, कारण गरिबांना तसं कोणीही मदत करत नाही. त्यामुळे तुम्हाला प्लीज प्लीज म्हणूनही काही उपयोग होत नाही. त्यामुळे आणि याच कारणाने श्रीमंत अधिक श्रीमंत होत जातात आपल्या भारत देशात आणि गरीब आणखी तो आणखी गरीब होत जातो. तर बघू शकता तुम्ही याचं कारण काय आहे. तर ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे त्यांना जास्त व्ह्यूवर्स येतात, त्यांना जास्त सबस्क्रायबर, आणखी आणखी त्याचं म्हणजे एक इन्स्पिरेशन वाढतं ना त्यांचं आणखी म्हणून. आणि जे काही छोटे यूट्यूबर आहे किंवा कसे नाही का छोटे आहेत, तर त्यांना जास्त एक्सपिरियन्स नाही आहे, तर त्यांच्या व्हिडिओला यूट्यूबची टीम रीचच देत नाही, तर कसे वाढणार त्यांचे व्ह्यूवर. पण असं मंडळी, आणि जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत आहे तरी पण तुम्ही काही लाईक शेअर सबस्क्राईब तर नाहीच करणार आहे, मग तुम्हाला प्लीज म्हणून काय कुठल्याच पद्धतीचा उपयोग नाही. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा तुमची इच्छा असेल तर. आणि आमच्यासारख्या गरीब मुलामुलींना लवकर तुम्ही सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट हा आमच्यासाठी खूप काही असतो, पण तुम्ही समजूनच नाही घेत ना, त्यामुळे आता त्यात आम्ही म्हणजे काही नाही करू शकत. तर तरी एक आहे की तुम्ही आज सब आमचे सबस्क्रायबर आहेत तर नक्की सपोर्ट करा तुमचा, मी इतकंच म्हणेल शेवटी. आणि नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you. मित्रांनो, आपण महाराष्ट्रात राहतो, संस्कृती जपायला हवी आणि सोबतच मराठी कलाकारांना प्रोत्साहनसुद्धा द्यायला हवं. तर मराठी कलाकारांना माझा मानाचा मुजरा. तुमचं काय मत आहे मराठी कलाकारांबद्दल नक्की कळवा कमेंट्समध्ये. So thank you so much. आणि असे मित्रांनो, कळत न कळत जर मी काही चुकीचं बोलले असेल तर मला माफ करायला अजिबात विसरू नका आणि स्वतःची काळजी घ्या. Thank.